सिद्धरामेश्वराच्या यात्रेचे धार्मिक विधींना आजपासून प्रारंभ झाला. शेकडो वर्षापासूनची परंपरा या शेटे घराण्यामध्ये आज योगदंडाच्या पूजेने सुरुवात झालेली आहे. मानकरी रितेश थोबडे यांनी हिरे अब्बू हब्बू यांच्या उपस्थितीमध्ये योगदंडाची पूजा करून, हिरे अब्बू हब्बू यांची पादपूजा करून या महायात्रेचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. या अशा शुभप्रसंगी या सिद्धरामेश्वराच्या चरणी आपणा सगळ्यांतर्फे आमचं घराण्याचं हेच मागणं आहे की आपण पाहिलेलं आहे, दोन वर्षापूर्वी कोरोनाच्या महामारीने सगळ्या जगाला व्यापलं होतं. आता कोरोनाचा पुन्हा उद्भव होतो की काय अशी शंका प्रत्येकाच्या मनात येत आहे. अशी कोणतीही महामारी सोलापूर नव्हे तर भारताला नको, जगालाही नको आणि आम्हा सगळ्यांचं एकमेकाचं बंधुभावाचं नातं जे आहे ते यापुढे देखील सिद्धरामेश्वरांनी आमच्यावरती आशीर्वाद देऊन कायम ठेवावा. सोलापूरचं जलसंकट सिद्धरामेश्वरांनी दूर करावं अशी आपल्या सगळ्यांतर्फे त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आपणा सगळ्यांना शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या शुभेच्छा देतो. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी सगळ्यांना विनंती.